आज नांदेड येथे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली. आम्हाला अपेक्षा अशी होती की या सभेमध्ये मराठा व धनगर आरक्षणाच्या संदर्भामध्ये देशाचे सर्वोच्च नेते भारताचे पंतप्रधान मोदी काहीतरी भूमिका मांडतील म्हणून, कारण नांदेड जिल्ह्यामध्ये मराठा आंदोलन एवढ्या वेगानं चालू आहे. गावागावामध्ये या भाजपच्या लोकांना बंदी केली जात आहे आणि आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष हे अशोकराव चव्हाण होते. आता ते त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत आणि अशोकराव गावागावामधल्या आमच्या मराठा तरुणांना सांगत होते की मी मोदींना या प्रश्नावर बोलायला भाग पाडेल म्हणून. मग आता मोदीची दातखिळी बसली का अशोकराव तिथपर्यंत पोहोचू शकले नाहीत, याचा खुलासा अशोकराव चव्हाणांनी केला पाहिजे. त्याचबरोबर मागच्या इलेक्शनपासून 2014 पासून धनगर आरक्षणाचा प्रश्न हा घोंगडीसारखा भिजत पडलेला आहे. कधीही घोंगडी झटकवणार आहे आणि या धनगर तरुणांना आरक्षणाच्या संदर्भामध्ये ठोस असा न्याय भाजप सरकार देणार आहे, असा सवाल आमच्या जिल्ह्यामधले सगळे मराठा बांधव आणि धनगर बांधव विचारत आहेत. आणि या संदर्भामध्ये जर राजकारण होणार असेल तर या लोकसभेमध्ये निश्चितपणाने हे दोन्ही मोठे समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच या निमित्तानं बोलू इच्छितो.